घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास घरात होतो. मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते, पैशाची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेषतः जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले गेलेले आहेत. असं मानलं जातं की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढंच नव्हे तर पैशाच्या संबंधित समस्यासुद्धा झटपट दूर होतात. कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे नव्हे तर खडे मिठाचा वापर करणं आवश्यक आहे. ते समुद्रमंथनातून उत्पन्न झालेलं आहे. म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटलं जातं. त्याचा वापर केल्यानं घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्या घरामध्ये आपल्याला करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे मीठ घ्यायचं आहे. चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जाच नष्ट होत नाही तर आर्थिक देखील अडचणी आपल्या ज्या काही आहेत त्या कमी होतात. मीठ आणि लवंग याच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असता घरात इतका सुगंध दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे. आता प्रत्येक रूममध्ये ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून कोणालाही ती दिसणार नाही, कोणाच्याही ती दृष्टीस पडणार नाही, अशा ठिकाणी ही वाटी ठेवायची आहे. घरातील जे काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असतं, मीठ करत असतं. म्हणून हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा खराब झालं तर त्यावेळी तुम्हाला ते किचनच्या सिंकच्या पाण्यामध्ये विसर्जन विसर्जित करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे.
खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळं आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो. तसंच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. म्हणून शुक्रवारी तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे आणि हे मीठ जे आहे ते सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुमच्या काम करेल. आता दुसरा उपाय बघा. जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घ्या, त्यांच्यावरून ज्या व्यक्तीला दृष्ट लागली आहे त्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. त्यामुळे नजरदोष निघून जातो. व्यक्तिगत बाधेसाठी काय करायचं बघा, एक मूठभर मीठ घ्यायचं आणि ते सायंकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरून बाहेर टाकून द्यावं. असं दररोज सारखेच तीन दिवस तुम्हाला करायचं आहे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयामध्ये टाकून द्यावं. तुम्हाला याचा नक्कीच फरक पडलेला दिसून येईल. तिसरा उपाय, वास्तुदोषात मिठाचे उपाय सांगितले आहेत. छोटा काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे आपलं मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहतं. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभं राहावं आणि मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून देऊन नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावं. यामुळे आपल्या घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. चौथा उपाय काय करायचा आहे बघा, धनप्राप्तीसाठी मिठाचा काही चमत्कारिक उपाय आहे तर आता आपण पाहूया. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवावं व त्यात दोन ते दोन चार हिरवे वेलदोडे असतात, वेलची आणि लवंगा टाकायच्या. असं केल्यानं पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, याशिवाय तुमच्या ध घरामध्ये धनाची कमतरता ही कधीही भासणार नाही तुम्हाला. पाचवा उपाय, मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ आळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावं लागतं. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेलं जे मीठ आहे ते कधीही संपू द्यायचं नाही. आपल्या स्वयंपाकघरामध्ये मिठाचं एक पॅकेट शिल्लक ठेवायचं आहे. मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दोन लवंग टाकायचे आहेत. अख्ख्या लवंग टाकायच्या आहेत बघा, त्या लवंग तुटलेल्या असू नयेत अशा. यामुळे काय होतं तर कुटुंबातील सर्व सदस्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नये. यामुळे परस्पर संबंध खराब होतात अशी मान्यता आहे. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावं. प्रत्यक्ष शुक्रवारी नाही शक्य झालं तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण काय करतो, गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्यामध्ये पाय भरून आपण ठेवतो. असं केल्यामुळं काय होतं तर शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला ना तर त्याचाही निश्चितच आपल्याला फायदा होतो. मैत्रिणींनो, आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, मीठ घालायचं आणि आंघोळ करायचे. असं केल्यामुळं आपल्या शरीराला आलेली मरगळ जी असते ती मरगळ पूर्णपणे निघून जाते. सहावा उपाय बघा, मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारं नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचं जे वातावरण असतं ते सकारात्मक असेल तर कामाला आपल्या गती मिळते आणि नकारात्मक असेल तर आपली कामं अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करू शकत नाही, पण बाथरूममध्ये मात्र आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळं बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता जी ती संपूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. तर प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला निश्चितच करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथं कोणाच्या दृष्टीस पडणार नाही.
बाथरूममध्ये असलेले नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरामध्ये त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकंदरीत त्याचा प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याचा जो मार्ग असतो तो सुद्धा मोकळा होतो. सातवा उपाय काय आहे बघा. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झालं असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असं देखील म्हटलं जातं. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसंच मीठ कोणाच्या हातावर सुद्धा देऊ नये. आठवा उपाय, मिठामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडं काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कपड्यामध्ये घेऊन त्याची गाठोडी तयार करायची आहे. आता ही गाठोडी जी आहे ती तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळं तुमच्या घरात येणारे निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. तर मैत्रिणींनो, पुढचा उपाय नववा, एका काचेच्या वाटीमध्ये म तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि बाथरूमच्या कोपऱ्यामध्ये ते ठेवून द्यायचं आहे. बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्यामुळं घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. यामुळं माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करते. परंतु प्रत्येक महिन्यात हे मीठ तुम्हाला बदलायचं आहे. जुनं मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावं. टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात हे समुद्री मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावं व पंधरा दिवसांनी ते टॉयलेटच्या सिंकमध्ये टाकून त्यात नवीन मीठ भरावं. अशा प्रकारे जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल ना, तर त्यांच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढून घ्यावी. यामुळे वास्तुदोष दूर होतील. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.